आज येथे फडके मैदानाचा जो हा कोपरा होता, आपल्या लोकांना आठवत असेल तर जेव्हा इथे आपण पक्षातर्फे कबड्डीच्या स्पर्धा भरवत होतो तेव्हा ह्याच कोपऱ्यामध्ये एवढी घाण असायची आणि त्या कचऱ्याच्या गाड्या, म्हणजे आपण त्या खेळाडूंसाठी जी गाडी ठेवायचं शौचालयाची त्यासुद्धा इथेच ठेवायचं. एवढा म्हणजे इकडे कोणी बघत पण नव्हतं. आम्ही पण जेवढे आपले कार्यकर्ते यायचे, पाहुणे यायचे, ते तिकडनं तिकडेच हे करायचं, इकडे कोणी नजर पण टाकत नव्हतं. असा हा भयानक इकडचा भाग होता या फडके मैदानाचा. आणि आज तुम्ही बघत असाल तर त्याचा पूर्णपणे कायापालट झालेला आहे आणि तो पण एवढ्या चांगल्या पद्धतीने. आज तिथे लाईटचं हे झालेलं आहे उद्घाटन, आपण म्युझिक सिस्टमचं उद्घाटन झालेलं आहे. इथे लोकांना बसण्यासाठी, वृद्धांना वगैरे लोकांना बसण्यासाठी चांगल्या शेड बनवल्या आहेत. एवढं सुंदर गार्डन मला वाटत नाही दुसरं आपल्याकडे कुठे आहे म्हणजे असं. आणि हे सर्व कशा याच्यामध्ये केलं आहे त्यांनी, तर महापालिकेचे कधी 10 लाख भेटतील, कधी 15 लाख भेटतील, कधी कुठं अडकलं तर फोन करणार, दादा तिथे फोन करा, फाईल आपले अडकले, असं करत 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 त्याने एकदम नाही केलं, पण थोडं थोडं करत त्याने ह्याला आकार दिलेला आहे. आणि त्यामुळे नगरसेवक आता ते नाही आहेत, महापालिकेचा कार्यकाळ जरी संपलेला असला तरी एक शिवसेनेचा कार्यकर्ता जो नगरसेवक होऊन गेलेला असतो किंवा नगरसेवक होणार असतो तो काय कार्य करतो त्याचं आदर्श कल्याणमध्ये ठेवायचं असेल तर ते मोहन उगल्यांकडे. म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून निघायचं, रात्री लोकांपर्यंत पोचत राहायचं. अनेक लोकं असतात. आता ठीक आहे, मला त्याचा अनुभव जास्त आहे का, तर मी आता सध्या एकटाच इथे लोकप्रतिनिधी आहे, कोणीही नगरसेवक नाही किंवा कुठल्या कुठल्या प्रकारचे हे नसल्यामुळे जी सर्व फ्लो येतो तो माझ्याकडे येतो. पण हे मोहन उगले आणि आमचे अजून काही 5-6 नगरसेवक आहेत की जे बराचसा पब्लिकचा जो फ्लो असतो माझ्याकडचा तो तेवढ्यापुरता तरी थांबवण्याचा प्रयत्न करतात. फार अडचण आली तर बाबा ठीक आहे चला आमदारांकडे, परंतु जोपर्यंत स्वतःच्या याच्यामध्ये मनगटामध्ये आहे तोपर्यंत पब्लिकची कामं करत राहणं हे त्यांचं ध्येय आहे, कारण ते शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणून वावरतात. आणि आज आपण हा कायापालट केलेला आहे. त्याचं सर्वात सुंदर हे असं आहे की प्रशासकीय अधिकारी आणि पदाधिकारी शिवसेनेचा ह्या दोघं जर एकत्र आले तर काय करू शकतात याचं हे उदाहरण आहे. आपले वॉर्ड ऑफिसर आहेत आमच्या इथे थोरात साहेब. साहेब हे बघा, जर आपल्याला तुम्हाला असं नेहमी वाटतं की अरे हे लोक फोन करतात, त्रास देतात, हे काम करा ते काम करा, आम्ही आमचं घरचं काम नाही सांगत. आता इथे काय मोहन उगले आणि नेत्राताई फिरायला नाही येत संध्याकाळी, कधी येत असेल मला पण नाही माहिती, परंतु ते येत नाही. त्यांनी केले ते लोकांसाठी केले. आम्ही तुमच्याकडे जे तुम्हाला जो त्रास देत असतो प्रशासकीय अधिकाऱ्यांना, तो लोकांसाठी देत असतो. कारण आमच्याकडे लोकं येतात, हे काम पाहिजे, ते काम पाहिजे, आणि मग ते शेवटी शासन आणि प्रशासन ह्याची जोपर्यंत सांगड होत नाही तोपर्यंत कुठलंही काम होत नाही. आणि ती उत्तम सांगड घातल्याचं हे उदाहरण आहे. हे आणि अग्निशमनची जी इमारत, ह्या दोन गोष्टी म्हणजे लोकांना, आमच्या पक्षाच्या लोकांना पण ह्याच्यातून काहीतरी घेण्यासारखं आहे की जर आपण चिकाटीने लोकांच्यासाठी काम करत राहिलो, पाठपुरावा केला तर एवढ्या मोठ्या वास्तू आपण बिना याच्याने करू शकतो. ठीक आहे, स्वतःचे पैसे खर्च करावे लागतात कधी कधी, आम्हाला इलाज नसतो, त्यामुळे हे करावंच लागतात. ही शिकवण आम्हाला माननीय आनंद दिघे साहेबांपासून आहे. आता ते तर काय त्यांच्या म्हणजे शर्टाला किंवा त्यांच्या सदऱ्याला खिसाच नव्हता, त्यामुळे जे आले ते लोकांसाठी वापरले अशी त्यांची जी वृत्ती आहे ते सर्व संस्कार आमच्यावरती झालेले आहेत. त्यामुळे एखाद्या गोष्टीला जर महापालिकेतनं उशीर झाला, दुसऱ्या आपल्या कुठल्या एखाद्या प्रशासकीय संस्थेमधून उशीर झाला, तर स्वतःच्या खिशातले पैसे टाकण्याची वृत्ती आमच्याकडे आहे, कारण ते बालकडू आम्हाला पूर्वीच भेटलेले आहेत. त्यामुळे त्याचं उत्तम काम आपण केलेलं आहे. आपणसुद्धा त्यावेळेस जरी आपण नसाल तरी त्या लोकांनी जे आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, वार्ड ऑफिसरनी जी मदत ह्याला केलेली आहे त्याच्यावरनं किती सुंदर काम आपल्याकडनं होऊ शकतं याचा तुम्हाला आता अनुभव आलेला आहे. त्यामुळे माझं एकच म्हणणं आहे की कल्याणला जर आपल्याला चांगलं सुंदर बनवायचं, आपण नेहमी प्रत्येक इलेक्शनला, मी पण जेव्हा आता सेकंड टर्मला प्रचार करत होतो, लोकं विचारायचे, पत्रकार विचारायचे तुमचं ध्येय काय आहे? मी बोललो ध्येय एकच आहे, बाहेरनं येणारा जो पाहुणा असतो तो कल्याणमध्ये आल्यावर फक्त एवढाच बोलला पाहिजे की अरे वा कल्याण किती छान आहे. आता ते रस्ते बनवा, बिल्डिंग बनवा, काही पण बनवा, पण कल्याण त्याला स्टेशनवर उतरल्यावर त्याला वाटलं पाहिजे, तो जेव्हा तिन्ही दरवाज्यातून आपल्या कल्याणमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला वाटलं पाहिजे अरे मी चांगल्या ठिकाणी आलो आहे असं. आणि त्यांनी फोन करून सांगितलेलं पाहिजे की अरे तू 10 वर्षापूर्वी किंवा 15 वर्षापूर्वी आलेला ते कल्याण आता राहिलेलं नाही, कल्याण आता बदलतं आहे. आणि ते बदलण्याचं काम हे असे वेडे लोक करत असतात, त्यांच्या पाठीमागे जे ऑफिसर असतात ते करत असतात. तुझं पक्षातर्फे पण आणि सर्व पब्लिकच्या वतीने, फक्त वार्डच्या नाही कल्याणच्या पण, आणि नुसता पैसा महापालिकेतनं वार्डमध्येच नको आणू, जरा बघशील तर पूर्ण कल्याणमध्ये लक्ष घाल. ते असं एक चांगलं काम आज झालेलं आहे. चांगल्या कामाचं भूमिपूजन किंवा लोकार्पण माझ्या हस्ते झालेलं आहे, त्याचा पण मला खूप आनंद आहे. पुन्हा तुला सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धर्मवीर आनंद दिघे साहेब नाना नानी पार्क या मैदानाचं काम गेले 2 वर्षापासून चालू आहे. आता हा शेवटचा टप्पा होता. जसे जसे पैसे उपलब्ध होतात त्यानुसार मी काम करत होतो आणि आज त्याला खऱ्या अर्थानं फडके मैदान नाना नानी पार्क धर्मवीर आनंद दिघे साहेब की याला चांगल्या प्रकारचं स्वरूप आलेलं आहे. या ठिकाणी आता अतिशय चांगला योग आहे की राजकारणी लोक बरोबर प्रशासकीय लोक अशी सांगड आज घालता. वॉर्ड ऑफिसर, माननीय आमदार, आमचे जिल्हा प्रमुख महिला आणि पुरुष अरविंद मोरे आणि छायाताई वाघमारे, महिला शहर प्रमुख नेत्राताई उगले आणि माझे सर्व कार्यकर्ते आणि पंचपरमेश्वर मंदिरामधील सर्व भक्तगण, ते गेले कित्येक दिवस हा विषय होता, कधी होणार कधी होणार कधी होणार, पण शेवटी आज हे या ठिकाणी मुहूर्त लागलेला आहे आणि लोकार्पण माननीय आमदार विश्वनाथजी भोईर यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे असं मी मानतो. ही जी वास्तू आहे ही वास्तू गेले 15 वर्ष स्थायी समितीमध्ये लागोपाठ ही बिल्डिंग व्हावी म्हणून पाठपुरावा करत असताना सुधाकर कुलकर्णी हे जे फायरचे ऑफिसर होते यांनी वारंवार हा विषय स्थायी समितीमध्ये मांडला आणि मांडताना ही पैशाची तरतूद करावी लागते. तशा प्रकारची तरतूद आपले कार्यकारी अभियंता तरुण जुनेजा ह्या अधिकाऱ्याने खऱ्या अर्थाने या बिल्डिंगला हातभार लावला. त्याचे डेप्युटी इंजिनियर होते विश्वास, या दोघांमुळे खरोखर ही बिल्डिंग आज या ठिकाणी उभी आहे. परंतु काही लोकांना हे माहिती नाही यामागचं गम्य काय. तर माझी संकल्पनाच होती की इथे मी जेव्हा उभा राहील तेव्हा सर्व प्रशासकीय यंत्रणा या प्रभागात आल्या पाहिजे. मग टॅक्स, पाणी, लाईट सगळं या ठिकाणी आलं पाहिजे. त्या दृष्टीने तशी यंत्रणा कार्यरत झाली पाहिजे. ही बिल्डिंग बनवताना काही लोकांना अजून माहिती नाही की ही बिल्डिंग बनवताना माझ्या खिशातले वैयक्तिक 50 लाख रुपये या बिल्डिंगला लावलेले आहेत. तर काही लोक बोलते हे पैसे लावले कसे काय? महापालिकेमध्ये 1 रुपये सँक्शन होताना किती तरतूद करावी लागते, किती पायपीट करावी लागते. ही पायपीट करते करते वेळी मला 50 लाख माझ्या स्वतःचे खिशातून घालावे लागले, तेव्हा ही बिल्डिंग झाली. माझं तेव्हा जेव्हा लोकार्पण झालं, ऑनलाईन लोकार्पण झालं, दादाला पण म्हणणं होतं की शिंदे साहेब या ठिकाणी आले पाहिजे, तर त्याची या ठिकाणी त्यांच्या हस्ते लोकार्पण व्हायचं होतं. आणि त्यावेळेस मी हा मुद्दा मांडणार होतो की एखादा नगरसेवक म्हणा, एखादा आमदार म्हणा, कुठलीही वास्तू सहजासहजी होत नाही, त्यासाठी फार कष्ट करावे लागतात. काय लोकांना माहिती नाही, काय लोक म्हणतात की यांना पैसे भेटले असतील. पैसे भेटण्याचा विषय नाही, हे मी स्वतः खिशातून घातले. ते कशा स्वरूपात घातले मला माहिती आहे. तत्कालीन जे आयुक्त होते, त्याच्यानंतर तत्कालीन सिटी इंजिनियर होते, या सर्वांना बरोबर घेऊन ही वास्तू मी आज पूर्ण केलेली आहे. आणि एक प्रभाग क्षेत्र ज्या दृष्टीने नाव दिलं होतं त्याचे वार्ड ऑफिसर आज या ठिकाणी आहेत. त्यामुळे काही लोकांना माहिती नाही मोहन उगले काय, ही बिल्डिंग कशी काय झाली, तर ते मला आज सांगावं लागलं की माझ्या खिशातनं टाकावं लागले, तेव्हा ह्या परिपूर्ण बिल्डिंग या ठिकाणी झालेलं आहे. माननीय दादांनी मला आत्तापर्यंत या कामासाठी वेळोवेळी जिथं जिथं प्रशासकीय यंत्रणेमध्ये दबाव टाकायचा त्या ठिकाणी दादांनी दबाव टाकून मला पैसे मिळून दिलेले आहेत. आता ह्या बाजूला जे आपलं मैदान आहे खालच्या बाजूचं, त्यात जसं आपण पुण्याला गेलो, बाडेवाडीला गेलो, हिंजवडीला गेलो, ती छोटे छोटे उद्यान आहेत. त्या ठिकाणी फुटबॉलचं मैदान आहे, क्रिकेटचं मैदान आहे आणि क्रिकेट रसिक लोकांना त्या ठिकाणाची भिंतीचं कट्ट्या टाईप जी गॅलरी असते, 1 2 3 स्टेप असतात आणि त्याच्यावर जे क्रीडाप्रेमी असतात, ज्येष्ठ नागरिक असतात, ते त्या ठिकाणी बसून त्या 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 स्पर्धेचा आनंद घेतात. त्यासाठी दादांनी मला आता 35 लाख रुपये उपलब्ध करून दिलेले आहेत. येत्या काही दिवसामध्ये त्याचं पण आपण अशाच प्रकारचं काम करून दादांच्या शुभ हस्ते ते काम करणार आहोत. आज मी एवढंच बोलतो आणि दादांचं आणि अरविंद मोरेंचं सहकार्य मला लाभलेलं आहे. मी राजकारणी येण्यासाठी अरविंद मोरे आणि तत्कालीन आमचे स्थायी समिती सदस्य राजेंद्र देवळेकर आज नाहीत, परंतु ह्या लोकांचा हातभार मला लागलेला आहे. त्यामुळे कोणी काही म्हणलं तरी कामाच्या वेळेस मी ह्या लोकांना कधी विसरणार नाही. धन्यवाद.
स्वतःच्या स्वखर्चाने आणि शिंदे साहेबांनी सुद्धा माझ्या वतीने काळा तलाव ज्यावेळी सुशोभीकरणाचं काम चालू झालं होतं तेव्हा शिंदे साहेबांनी सुद्धा ते घेतलं होतं आणि स्वतःचा पैसा खर्च करून काळा तलावाचं उद्यान उभं करण्यासाठी, साफसफाई करण्यासाठी काळा तलावाची केलं होतं. त्याच परिस्थितीमध्ये मोहन उगले सुद्धा चांगलं काम या ठिकाणी हाती घेतलं. आता विद्युत योजनेचं सुद्धा उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. मी या ठिकाणी सर्व उपस्थित अधिकाऱ्यांचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो आणि मोहन उगलेच्या आणि त्याच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मागे आई भवानी त्यांना पूर्ण ताकद देवो आणि त्यांचं कार्य सतत वाढत राहो आज आई भवानीच्या प्रार्थना करतो.